मंद्रुप के गांव में आपके यहाँ शाखा उद्घाटन करने के लिए आए हुए संतोष पवार साहब और इस गांव के शाखा अध्यक्ष, गावातले उपसरपंच, पत्रकार और यहाँ जमा हुए सभी मेरे प्यारे दोस्त. खरं तर साहेबांनी त्यांचं साहेब इथे मार्ग फाउंडेशनचं उद्घाटन हे म्हणजे राजकीय कुठला दृष्टिकोन ठेवून करण्यात आलेलं नाही. मार्ग फाउंडेशन ही एक वेगळी एक सामाजिक संस्था आहे. राजकीय ॲक्टिव्हिटी आमच्या वेगळ्या असतात. मार्ग फाउंडेशन ये इसलिए हम बनाए क्योंकि आप यहाँ पे मंद्रुप गांव में बहुत सारे अपने मुस्लिम कम्युनिटी है या दूसरे भी कम्युनिटी के जो लोग हैं, ये कम्युनिटी के जो प्रॉब्लम्स है वो प्रॉब्लम्स किस तरीके से सॉल्व किया जाए उसके लिए हम एक मीडियम के तौर पर हम काम कर रहे हैं. तो आप बहुत सारे लोग यहाँ पर हैं, तो मेरा एक रिक्वेस्ट आपसे है कि आपका अपना समाज, अपना कम्युनिटी या आपके आसपास के लोग हैं, उनके जो भी प्रॉब्लम रहेंगे वो प्रॉब्लम अगर आप हमारे तक लाएंगे तो जो भी शासन या प्रशासन है वहाँ से वो सॉल्व करने में हम कोशिश करेंगे. तर शासनाच्या बऱ्याचशा काही योजना असतात ज्या आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. आपल्या अल्पसंख्याक समुदायासाठी म्हणा किंवा मागासवर्गीयासाठी म्हणा, यांच्यासाठी शासन बऱ्याचशा काही योजना करत असतात, ते खालच्या लेवलपर्यंत इम्प्लिमेंट होत. तर मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून आपण काय प्रयत्न करणार आहोत, तुमच्या या भागातल्या ग्रामपंचायत लेवलच्या असतील किंवा तहसील लेवलच्या असतील किंवा कुठल्याही लेवलवर जर तुमचं काही काम थांबलं असेल, अगदी छोट्या राशन कार्डपासून जर तुम्हाला कलेक्टर ऑफिसपर्यंत जर कुठलंही काम जर तुमचं थांबत असेल आणि ते कुठल्या लोकप्रतिनिधीमार्फत जर सॉल्व्ह होत नसेल तर तुम्ही आमच्यापर्यंत या शाखा अध्यक्षांच्या माध्यमातून तिथले जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही ते समस्या दिलात आणि ते आम्ही ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. तर हा आमचा सर्वात पहिला उद्देश आहे आणि हे उद्देश ठेवूनच तुम्ही सर्वांनी देखील काम करायला पाहिजे असं मला वाटतं. राजकीय उद्देश आपण तो नंतरचा भाग आहे, पण सर्वात अगोदर काय की आपल्या समाजाचं नेतृत्व निर्माण होणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपण बऱ्याच वेळेस काय करतो की दुसऱ्यांनाच आपण मोठे बनवतो, आपण स्वतः कधी मोठे बनणार. आपण स्वतः आता मला वाटतं राजकारणामध्ये ते उतरले होते, पन्नास मतांनी ते कमी पडलेले आहेत. पण फक्त राजकारणच नाही, राजकारणाच्या व्यतिरिक्त आपला समाज हा उद्योगधंद्यामध्ये किंवा शिक्षणामध्ये, कारण शिक्षण घेऊन जास्तीत जास्त नोकऱ्या कशा पद्धतीने मिळवता येतात, सरकारी योजनामध्ये कसं भाग लाभ घेता येऊ शकतात, ह्यासाठी देखील प्रयत्न करणं हा मार्ग फाउंडेशनचा उद्देश आहे. तर मला वाटतं अजूनही काही दिवसानंतर आम्ही ह्यांचे पण एक प्रॉपर वर्कशॉप घेऊ, ट्रेनिंग घेऊ, नेमकं आपण मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून काय काम करणार आहोत, शाखा अधिकाऱ्यांचं आणि शाखा पदाधिकाऱ्यांचं काय रोल असणार आहे आम्ही तुम्हाला सांगू, आणि जेणेकरून इथल्या लोकांच्या ज्या समस्या आहेत ते इफेक्टिव्हली सॉल्व्ह करण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर असंच मला वाटतं साहेब बोलतील पुढचं काय आहे त्यांचं आहे, पण हे लक्षात ठेवा की मार्ग फाउंडेशन हे एक सामाजिक आणि शैक्षणिक आणि आरोग्याशी निगडीत असलेले समस्या सोडवण्यासाठी ही शाखा स्थापन करण्यात आली.